नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे वेलवर्गीय पिकामध्ये दोडका पिकाची जी लागण करतो त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण रोपं लागण करत असेल किंवा अशा पद्धतीने हे आपण तीन फुटावर बियांची टोकणी केलेली आहे. आता रोपं ह्या स्टेजला उगवून आल्यानंतर किंवा बिया ह्या स्टेजला उगवून आल्यानंतर किंवा बऱ्याच शेतकरी ज्यावेळी आपण नर्सरीमध्ये प्लांटेशन करायला देतो त्याच्यानंतर रोपं आणून लावतो, त्याच्यानंतर आपणाला सुरुवातीचं महत्त्वाचं काम म्हणजे दोडका पिकामध्ये कोणत्या ड्रेंचिंग घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपणाला प्रामुख्याने सुरुवातीला व्हायरस असेल किंवा डम्पिंग असेल किंवा मर लागणे ह्या जी समस्या जाणवते याच्यासाठी कशा पद्धतीने ड्रेंचिंगचं नियोजन असेल किंवा आळवण्यांचं नियोजन, त्याचबरोबर स्प्रेचं नियोजन सुरुवातीचे एक दहा ते पंधरा ते वीस दिवसांदरम्यान आपल्याला चांगल्या पद्धतीने निरोगी अशी वेलीची वाढ झाली पाहिजे. त्याचबरोबर कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉट आपल्याला डेव्हलप झाला पाहिजे व आपणाला कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत आपणाला चांगल्या पद्धतीने प्लॉटचं हार्वेस्टिंग आलं पाहिजे. याच्यासाठी आपण प्रामुख्याने ज्यावेळी रोपांची टोकणी करतो किंवा बियांची टोकणी करतो, प्लांटेशन करतो, त्याच्यानंतर कशा पद्धतीने नियोजन करायचं. आता ह्या स्टेजला रोपं उगवून आली त्याच्यानंतर प्रामुख्याने आपणाला ड्रेंचिंगच्या माध्यमातून असू दे किंवा जे आपण कपाच्या माध्यमातून आळवणे घालतो त्याच्यामध्ये आपणाला ह्या स्टेजला प्लॉट आला आपण प्रतिपंपासाठी प्रमाण घेणार आहे. याच्यासाठी आपणाला प्रतिपंपासाठी कॅपिटल ॲग्रोचं स्प्राउट हे पन्नास एम एल, त्याच्यासोबत बावीस टीन हे पंधरा ग्रॅम व एकोणीस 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 हे खताची ग्रेड प्रतिपंपासाठी पन्नास ग्रॅम अशी पहिली ड्रेंचिंग करणार आहे. पहिले प्रत्येक रोपासाठी पन्नास ते शंभर एम एलपर्यंत चांगल्या पद्धतीने पाणी पड पाणी पडलं पाहिजे अशी पहिली ड्रेंचिंग करणार आहे. ही ड्रेंचिंग झाली, दोन ते तीन दिवस गॅप द्या. दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही दुसरी ड्रेंचिंग करायची की ज्याच्यामध्ये इसाबियन हे प्रतिपंपासाठी आपणाला चाळीस एम एल घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपणाला जे थायमिथॉक्झाम मग स्लेअर प्रो वापरू शकता, टाटा कंपनीचा ट्रॉट वापरू शकता किंवा ॲडमायरसुद्धा प्रतिपंपासाठी दोन ग्रॅम वापरू शकता. जर स्लेअर प्रो किंवा थायमिथॉक्झाम हा जर वापरणार असाल तर प्रतिपंपासाठी चाळीस एम एल वापरायचा आहे. ॲडमायर जर वापरणार असाल तर दोन ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरा. त्याच्यासोबत बारा एकसष्ट झिरो हे खत प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. ही दुसरी ड्रेंचिंग झाली. त्याच्यानंतर प्रामुख्याने चांगल्या पद्धतीने रोपांची चांगल्या पद्धतीने वाढ होणार आहे. एक ते दोन पानावर रोप येणार आहे. त्याच्यानंतर जर जास्त असा डबरा असेल किंवा जास्त जर जर ड्रीप चालू केल्यानंतर माती जर खाली ती गेली असेल तर तुम्ही त्याच्यानंतर माती भरू शकता की ज्यामुळे ज्यावेळी आपण रोपं बांधणार आहे वाऱ्यामुळे जे हलून गर करतं किंवा जे रोपं मरू पावते त्याच्यासाठी तुम्ही माती भरू शकता. त्याच्यानंतर एक बुरशीनाशकाची ड्रेंचिंग करायची की ज्याच्यामध्ये पंधरा लिटरच्या पंपासाठी रोको पंधरा ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्हाला I C L कंपनीचं सात पन्नास सात जे स्टार्टर ग्रेड आढळते ज्याच्यामध्ये झिंकसुद्धा आढळतं ती घ्यायची की ज्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने जो बुडालगत फुटवा असेल रोपाला चांगल्या पद्धतीने रफनेस, पानांना रफनेस असेल किंवा ग्रीनरी ही चांगली मिळणार मिळणार आहे. त्याच्यासाठी रोको पंधरा ग्रॅम, सात पन्नास सात हे दीडशे ग्रॅम व त्याच्यासोबत तुम्ही एखादा चांगल्या दर्जाचं ह्युमिक घेऊ ह्युमिक ॲसिड घेऊ शकता किंवा लिक्विडमधील कोणतेही ह्युमिक घेऊ शकता. त्याची एक ड्रेंचिंग करा. आता चांगल्या पद्धतीने रोपं सेट झाले, तीन ड्रेंचिंग झाल्या. त्याच्यानंतर आपण खतांचं किंवा फर्टिगेशन शेड्यूल हे कशा पद्धतीने करायचं आहे. आता ह्या स्टेजला म्हणजे ज्यावेळी आपल्या तीन ड्रेंचिंग झाल्यानंतर तुम्ही प्रामुख्याने मायक्रोरायझा जो वेलवर्गीय पीक असेल, टोमॅटो असेल किंवा तुमचं वांग्यासारखं पीक असेल किंवा कोणतंही भाजीपाला पीक असेल याच्यामध्ये तुम्ही मायक्रोरायझाचं एक ॲप्लिकेशन करा. हे बुरशीनाशकाचं ॲप्लिकेशन झाल्यानंतर तीन ते चार दिवस गॅप द्या. तीन ते चार दिवसानंतर तुम्ही चांगला कंपनीचा मायक्रोरायझा त्याच्यासोबत एक किलो गूळ हे चांगलं एक बारा ते अठ्ठेचाळीस तास चांगलं भिजवून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही जरी ज्यावेळी आपण मायक्रोरायझा सोडणार आहे त्याच्यापूर्वी एक ते दोन तास जरी भिजवून ठेवलं व त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने बेड ओला करून जरी सोडून दिलं तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला मायक्रोरायझाचा हे चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला जो रोपामध्ये ग्रोथ असेल, चांगल्या पद्धतीने फुटव्यांची संख्या असेल, चांगल्या पद्धतीने रोपाला जो शेंडा आकडतो किंवा वेलवर्गीय पिकामध्ये शेंडा आकसणे, शेंडा व्यवस्थित न चालणे, एखाद्या एखाद्या रोपाची ग्रोथ चांगली होणे, एखाद्या रोपाची ग्रोथ चांगली न होणे, यासाठी मायक्रोरायझाचा वापर करा. त्याच्यानंतर प्लॉटच्या ग्रोथनुसार किंवा प्लॉटच्या वाढीनुसार तुम्ही बारा एकसष्ट झिरो असेल, तेरा चाळीस तेरा असेल किंवा ज्या नवीन ग्रेड आले मग चौदा अठ्ठेचाळीस असेल, एकतीस दहा दहा असेल, या ग्रेडचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता फवारण्यांचं नियोजन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, ह्या स्टेजला प्लॉट आला तुमचा, पहिली फवारणी साधी करू शकता की ज्याच्यामध्ये एखादं सीवीड घ्या, मग बायोझाईम वापरू शकता, बायोविटा वापरू शकता. हे प्रति लिटर पाण्यासाठी एक ते दीड एम एलपर्यंत वापरा. त्याच्यासोबत जंप हे दोन ग्रॅम वापरा व साप हे वीस ग्रॅम वीस ते तीस ग्रॅमपर्यंत साप वापरू शकता. पहिली फवारणी द्या. त्याच्यानंतर दहाव्या किंवा अकराव्या दिवशी तुम्ही बेनव्याची एक फवारणी द्या की ज्यामुळे तुम्हाला सुरुवातीला जी नागाळी असेल, थ्रिप्स असेल किंवा जो व्हायरसची समस्या जाणवते त्याच्यासाठी तुम्ही बेनिविया हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड दीड एम एल घेऊन चांगला गच्च स्प्रे द्या. पहिला स्प्रे ज्या दिवशी होईल, मग दहाव्या दिवशी होईल, अकराव्या किंवा बाराव्या दिवशी, त्याच्यानंतर दहाव्या दिवशी रिपीट तुम्हाला एक बेनिव्याचा पंचवीस मिलीने जर स्प्रे दिला तर सुरुवातीपासून चांगल्या पद्धतीने रोपांची वाढ होणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना यावेळी थंडी पडणार आहे किंवा रोपावर दवबादळ पडणार आहे, पानं जास्त ओली राहणार, त्यावेळी भुरीची असेल किंवा डावणी मिल्ड्यूची समस्या ही जाणवते. त्यावेळी आपण कशा पद्धतीने कमी खर्चामध्ये डावणी मिल्ड्यू कंट्रोल करू शकतो किंवा पावडरी मिल्ड्यूसुद्धा चांगल्या पद्धतीने कंट्रोल कसा करू शकतो. तर दोडका पिकामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना असा सुद्धा प्रा प्रॉब्लेम जाणवतो की फुलांची संख्या भरपूर आहे परंतु रोपं सेट न होणे, दोडका वाकडा होणे किंवा पुंग्या होणे ही जी समस्या जाणवते त्याच्याविषयीसुद्धा आपण ज्यावेळी आपल्या प्लॉटला फ्लॉवरिंग चालू होणार आहे त्यावेळी कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे याविषयी चर्चा करणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.